नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका गंभीर विषयावर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रातील गुन्हेगारी, राजकारण आणि कायदा सुव्यवस्थेच्या अधपतनाची कहाणी. पुण्यातील स्वारगेट बसस्थानकावर घडलेल्या बलात्काराच्या घटनेने एकदा पुन्हा महाराष्ट्रातील गुन्हेगारी आणि राजकीय संरक्षणाचा प्रश्न उपस्थित केला आहे. पण ही घटना एकटी नाही. मराठवाड्यापासून कोकणापर्यंत, विदर्भापासून उत्तर महाराष्ट्रापर्यंत गुन्हेगारी आणि राजकारणाच्या सांगाड्याची ही कहाणी सर्वत्र पसरलेली आहे. आज आपण या विषयाच्या सर्व बाजूंना समजून घेणार आहोत. कोणताही प्रदेश, राज्य वा देश हा गुन्हेगारीमुक्त असूच शकत नाही. कारण माणूस आहे तिथे अपराध असणारच. पण महाराष्ट्रात सध्या एक वेगळे चित्र दिसत आहे. गुन्हेगारांना राजकीय अभय मिळते, कायद्याची भीती राहत नाही आणि सामान्य जनता दहशतीत जगू लागते. हे नेमकं कुठे चुकतंय? सरकारने गुन्हेगारांना अभय दिलंय का? की राजकारणानेच गुन्हेगारांना सुरक्षित आश्रय दिलाय? पुणे एकेकाळी ऑक्सफर्ड ऑफ the east म्हणून ओळखले जाणारे शहर. पण अलीकडील घटनांनी पुणे असुरक्षित होत आहे. स्वारगेट बसस्थानकात झालेल्या बलात्काराने शहर हादरलं. पण या घटनेला वाचा फुटायला तब्बल 24 तास लागले का? सीसीटीव्हीने सज्ज असलेल्या शहरात गुन्हेगार शोधायला लाखोंची बक्षिसं लावावी लागतात आणि तरीही आरोपी सापडत नाहीत. यामागे अपयशी प्रशासन जबाबदार आहे की गुन्हेगारांना मिळणारे राजकीय संरक्षण? सध्या पुण्यात एक चर्चा आहे, आमच्या भागाचे बीड होऊ देऊ नका. हा इशारा आहे वाढत्या गुन्हेगारीचा. पण पुण्यापुरतं हे मर्यादित नाही. नाशिक, मराठवाडा, विदर्भ आणि कोकणातही गुंडगिरी वाढली आहे. फरक एवढाच की कुणी गुंड राजकारण्यांच्या मदतीने मोठे होतात, तर काही राजकारणीच गुंड होऊन पुढे जातात. कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी पोलिसांवर असते. पण जर गुन्हेगारांना राजकीय अभय मिळालं तर पोलीसही हतबल होतात. पुण्यातील अलीकडील एका घटनेत मारहाण झालेल्या व्यक्तीला केंद्रीय मंत्र्यांनी मदतीचा हात दिला. पण ज्यांनी मारहाण केली तेही सत्ताधारी पक्षाचेच होते. आता पोलिसांनी गुंडांना मोक्का लावला, पण शेवटी दोन्ही गट सत्तेच्या सावलीतलेच. मग सामान्य नागरिकांनी कोणाकडे मदतीसाठी? गुन्हेगारीला चालना देणारी मुख्य गोष्ट म्हणजे सत्ताकारण. आणि सत्ताकारण मागे काय आहे? पैसा आणि सत्तेची भूक. गुन्हेगारांना आश्रय देऊन राजकीय नेते मोठे होतात. विकासाच्या नावाखाली जमिनी लुबाडल्या जातात, अनधिकृत बांधकामे होतात आणि या माध्यमातून बेनामी संपत्ती जमवली जाते. शेवटी ही संपत्ती काळ्या पैशांच्या रूपात सत्तेत अधिकाधिक गुंतवली जाते. ही गुन्हेगारी राजकारणाची साखळी सामान्य लोकांच्या जीवनावर परिणाम करत आहे.
या सगळ्यात मोठं नुकसान होतंय ते तरुणांचं. आज राजकारण्यांना त्यांच्या अवैध धंद्यांसाठी तरुणांची गरज आहे. काही युवकांना पैसा, शक्ती आणि राजकीय अभय मिळतं, तर काहींना तुरुंगवास. याचा विचार प्रत्येक तरुणाने करायला हवा. पुढचं पाऊल उचलण्याआधी विचार करा, आपण समाजासाठी उपयोगी पडत आहोत की फक्त सत्तेच्या खेळाचा एक प्यादा बनत आहोत? ही परिस्थिती सुधारायची असेल तर नागरिकांनी जागरूक व्हायला हवं. आपल्याला कोणत्याही पक्षाच्या आंधळ्या पाठीराखेपेक्षा कायदा सुव्यवस्था कशी टिकवली जाते यावर भर द्यावा लागेल. गुन्हेगारांना राजकीय अभय देणाऱ्यांना निवडणुकीत धडा शिकवला पाहिजे. पोलिसांवर दबाव न आणता त्यांना स्वायत्तता द्यायला हवी. तरुणांनी सत्तेच्या खेळाचा भाग न बनता शिक्षण आणि सामाजिक जबाबदारी घ्यायला हवी. कायद्याचा आदर करणाऱ्या नेतृत्वाला पाठिंबा द्यावा. जर हे सगळं लवकर सुधारलं नाही तर महाराष्ट्राचं मिर्झापूर होणं अटळ आहे. आणि मग प्रश्न असा नाही राहणार की आपल्या घराची मालकी कुणाकडे आहे का नाही, तर आपलं संपूर्ण राज्य कुणाच्या ताब्यात आहे. ही माहिती महत्त्वाची वाटत असेल तर शेअर करा आणि आपल्या मतांबद्दल कमेंट करा. पुढील विश्लेषणासाठी सबस्क्राईब करा.